नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे आम्ही गेलेलो होतो डायरेक्ट तुम्हाला सांगतो मांजरगाव. मांजरगावला म्हणजे माझ्या मेहुणीकडे गेलेलो आणि मेहुणीकडे म्हणजे कोमलच्या बहिणीकडे गेलेलो. आणि बहिणीकडे कोमलच्या जाण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो काय होतं तर काही आपलं साडूभाऊची मुलगी आणि कोमलच्या दाजीची मुलगी आलेली होती, म्हणजे नांदायला गेलती, आलेली होती. म्हणून तुम्हाला सांगतो आम्ही गेलतो बाळाला भेटण्यासाठी. त्यांचं बाळ होतं, त्याच्या भेटण्यासाठी गेलतो आम्ही. ह्याच्या आधी भेटलो, पण लय दिवसात आलती, एक 5-6 महिन्यात आलती. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आम्ही भेटायला गेलतो मांजरगावला. आणि मांजरगाव म्हणजे आमच्या गावापासून एक 15 किलोमीटर अंतरावर आहे. आणि महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही म्हणत असाल की तिथे गेल्यानंतर केशवदादा हिडिओ काढला नाही आणि आम्हाला का दावलं नाही. तर मित्रांनो कसं असतं माहिती आहे का नियोजन, कोणाची आवड असते, कोणाची निवड असते, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. त्याच्यामुळं कसं माझा अंदाज की त्यांना आवडत नसेल किंवा कुणाला तरी पटत नसतंय. इकडे पुढं तशी साईबाबाने उभा राहू नका, अशी स्पष्ट दिसली पाहिजे.
दिसतंय की.
होय दीदी? हा, तू एका कोपऱ्यात मी एका कोपऱ्यात, हे असलं मध्ये तुम्हाला सांगतो, हिला कळत नाही का मनाने? मनाने कळत नाही का तुला?
आलं की लगे पावडर पिवडर
मनाने कळत नाही का तुला? हा, मनाने कळत नाही का तुला?
झालं का?
पुढे ये हिथं आपण हिथं एका का हिथं अशी उभा राहिली या म्हणलं तुम्हाला सांग दिसतंय का अशी स्पष्ट पसरून असं दिसल्यावर कसं दिसतंय सांग बरं.
मग हाय त्या जाग्यावर फक्त बघा.
हा, हाय त्या जागेवर, पण पुढं सारली का नाही तुला? पुढं आली का नाही कॅमेऱ्यात?
आले.
बरोबर आहे का नाही तिथे? हा, उगं एवढं एवढंसं चिवळावून तोंड घ्यायचं आणि उगं मागं सरून बसायचं. माझं तोंड बघ बरं, माझं बघ बरं तोंड केवढं मोठं दिसतंय, कसं दिसतंय.
मोठे नाही ना पाठी एवढं माझं.
एकतर मैदाळ गरम व्हायला लागले. आणि मित्रांनो महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे कार्तिकीला, छकुला, पिल्याला सगळी घेऊन गेलतो मी. आणि जाण्याचं कारण म्हणजे त्या गोष्टीसाठी गेलतो की बाळाला भेटण्यासाठी, खास खास बाळाला भेटण्यासाठी गेलतो. बाळ पण असं गोंडस चिमणीवाणी, पण कसं असतं माहिती आहे का, बारकी लेकर असतात,
गोंडस होता, चिमणी होता.
हा गोंडस असं बाळ होतं कावळ चिमणीवाणी. आणि कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, ज्या त्याची आवड असते त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आपण घेतलं ना आपल्याला आवडतं त्याच्यामुळे आपण व्हिडिओ बनवतो. कसं असतं, नाहीतर आपण बनवायला जायचं आणि त्यांनी एखाद्याने म्हणायचं अचानक अचानकच म्हणायचं की आम्हाला नका बरं का सोडू, प्लीज प्लीज आम्हाला नका बरं का सोडू. मग तुम्हाला सांगतो तिथं की आपला हाफ मूड होतो किंवा काय होतं, कारण की आपण अंदाजच ओळखून घ्यायचा की कोण आपल्या व्हिडिओत येणार आहे किंवा कोण नाही येणार, ते असं अंदाज ओळखून घ्यायचा, मगच व्हिडिओचं नियोजन पूर्ण करायचं.
अयो.
बरोबर का नाही दीदी? आता काय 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 पोरी दीदीच्या वर्गातल्या बी येते त्या, पुन्हा म्हणतात ना ना आम्हाला नका गडे टाकू, ना ना आम्हाला नका गडे टाकू. नाही त्या टायमाला म्हणतात या या आम्हाला टाका, ना ना आम्हाला टाका, आम्हाला टाका, आम्हाला टाका, असं उड्या मारत येतात. आणि बरोबर आहे का नाही तिथे? खरं आहे खोटं आहे? हा.
खरंय.
आणि मी पण मित्रांनो चांगला असेल तर टाकत असतोय, म्हणजे ह्यांच्या शाळेतल्या पोरींचं, मुलींचं, मुलांचं. नाही तर तुम्हाला सांगतो उगं इकडं तिकडं रायवळपणा आणि ती नको आपल्याला. आणि हिने रायवळपणा केलेला जमतो का सांगा बरं? नीट बघ ना अगं, तशी का बघती? मैदाळ गरम होतंय एकतर, घाम ना घाम सुटलाय माणसाचा इथं, माहिती आहे का इथं. आणि आणि कोमलच्या बहिणीने काय काय सामान दिलेलं आहे ते तुम्हाला खास दाखवायचं आहे, कारण की कोमलची काळजी किती आहे, किती आहे. आणि म्हणजे आमचा छोटासा परपंच आहे म्हणून तो आमची सर्वांना काळजी आहे. सर्व म्हणजे आमची सर्व म्हणजे सर्व भावाभावापासनं, चुलत भावापासनं जी तुम्हाला सांगतो पाहुण्या रावळ्यापर्यंत माझी आणि कोमलची आणि म्हणजे माझ्या माझ्या परिवाराची सर्वांना काळजी आहे. आणि माझी काळजी सध्या यूट्यूब फॅमिली सध्या आहे, त्याच्यामुळं मी सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो, मनापासनं दिलगीर व्यक्त करतो.
वय वय वय.
आणि हे माझ्या बोलण्याला हसते बरं का, मी काय खोटं बोलत नाही, मी काय खोटं बोलत नाही, खरं बोलतो. आणि एवढं पळत पळत आलोय, पळत पळत आलोय, दादाचं 5चं टायमिंग झालंय, 5:30 वाजल्या, चहा करायचा, दादाला चहा द्यायचा, दादा इकडे तिकडे वाट बघत बसले असत्यात. आम्ही त्या कार्तिकीची मावस बहीण आहे, म्हणजे मावस बहिणीची, कार्तिकीच्या मावस बहिणीच्या बाळाला भेटायला गेलतो. आणि मावस बहिणीचीच की, हां, मावस बहिणीच्या बाळाला भेटायला गेलतो.
हम्म.
आणि तिथनं दादासाठी तुम्हाला सांगतो आम्ही धडपड धडपड पळापळी पळापळी करत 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 तुम्हाला सांगतो कसं तरी घर गाठलं पावसा पाण्याच्या आधी. आणि महत्त्वाचा मित्रांनो म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे माझा की कसं असतं माहिती आहे का, काय काय दिलंय काय काय नाही ते पण दावलं पाहिजे.
मित्र.
तर आजचे घडामोड म्हणजे तुमच्यापर्यंत आम्ही टाकतोच रोजचे रोज, काय नाही काय काय का होईना टाकतोच. त्याच्यामुळं आजची घडामोड मी तुम्हाला टाकणार आहे. आणि आपण दादा संग दोन चार शब्द बोलणार आहे. तर इकडं बघा कुठे चाललाय.
ते तोंडावर येते म्हणून ते काढून टाकायचं.
ती कात्रीने कापतो मी, तसली कातर आहे माझ्याकडं,
इराणी कापतो म्हणा.
माझ्याकडे तसली कातर आहे, त्या कात्रीने कापतो मी. राहून द्या तुम्ही,
ते
राहून द्या,
बरं.
राहून द्या. माझ्या संग बोलत जावा की, माझ्या संग बोलत नाही तुम्ही.
कोण? का काय झालं बोला?
मला म्हणले दादा रुसल्यात तुझ्यावर.
कोण म्हणलं?
कोमल. होय म्हण, कोमल म्हणली दादा रुसल्यात तुमच्या संग बोलत नाही तर दादा
नाही बोलाय काय झालं?
बोलत जावा हो. हा माझं काय खरं नाही, नाही तर काढतो मी काढतो, तुम्ही झोपा.
मग काढून टाकशील का ती? ठेवू का चाकू मग?
हा तुम्ही झोपा, तुम्ही झोपा, माझ्या संग बोलत जावा.
झोपा.
आणि आणि कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, दादा लागला असतं काय झालं असतं, लाईट नाही मित्रांनो. अगं कोमल आपल्या इकडेच लाईट नाही वाटतंय, सगळीकडे लाईट आहे.
माझं तुम्हाला 2-3 दिवस झालं सांगते लाईट नाही आपलं.
अगं त्या डीपीयूनं लाईट नसली ना, डीपीयूचा बल नाही लागला की आपल्या इथला बल लागत नाही म्हणायचं, लाईट लागत नाही म्हणायचं. राहू दे, चट येते ती चालू करून जाते ती. चल
ए पिलो चल.
चल ती कार काय काय जाऊ दिलंय ती, पटपट पटपट चल.
मी दाखवते.
नका दीदी
इकडं बस, इथं बस.
माझ्यासाठी ना ना ना, माझ्यासाठी माने ड्रेस दिलाय.
हा, कार्तिकीसाठी माऊनी ड्रेस दिलेला आहे.
उलटा आहे इकडून.
बघितलं का?
इकडे बघा.
हे ड्रेस म्हणजे कार्तिकीच्या मावस बहिणीचा ड्रेस आहे, शिल्लक तिथं राहिलेला होता, ते दिलेला आहे. आणि महत्त्वाचा विषय सांगायचं म्हणजे किती मोठं फणस दिलेलं आहे, बघितलं का? ही फणस, फणस.
कसं असतात नाही मला बघायचंय.
पोरे माग सर ग, माग सर, सोड की कोमल पाटपाट आलं.
सरली माग.
हो मॅम.
ती पिशवी घे तिथे, ती पिशवी घे.
तर नाही काय.
त्यांत नाही काय.
आणि इकडं तर आणि हे बाईचं पॅड आहे, म्हणजे मग कार्तिकच्या मावस बहिणीचं पॅड आहे.
मला ही पॅड दिलंय.
या पॅड दिलंय, पाटी दिली या ताका चकूच्या हातात पाटी या, काढते ते पॅड, पॅड काढ, पाटी अंकल पी
पाणी अंकल मी पॅड.
हे मला अंकल प्या आता.
आणि पॅड.
हा लगेच तुला अंकल ते चोको पाहिजे
बरं असून द्या, चकूला काय पाहिजे ते द्या.
चोकोला काय पाहिजे ते शेंगा दिल्यात भाजून खायला.
पुढे हा का, ह्यात ओल्या शेंगा दिल्यात भुईमुगाच्या बाजून खाण्यासाठी.
वाल्या
हा का, बघितलं का? हा का, ही शेंगा दिल्या, त्या चिंगळाची भाजी दिलेली आहे.
चिगळाची भाजी दिली.
मित्रांनो काय झालंय माहिती आहे का, गरीब परिस्थिती माझी गरीब परिस्थिती तुम्हाला सांगतो सर्वांना नडती.
हा.
आणि आपल्यापासून तुम्हाला सांगतो लोकांना द्यायला म्हणजे पाहुणरावळ्याला कोणाला द्यायला काय नसतंय, जसं असेल तसं आपण दिवस काढत असतोय.
आंबे
एक तर तुम्हाला सांगतो काय करता, जसं असेल तसं दिवस काढलं पाहिजेत.
बघा नाना.
आणि महत्त्वाचा विषय सांगायचं म्हणजे बघितलं का इकडं, हा का असे नारळ चार दिले ती मोठी लट, बघितलं का?
नारळ
हा का इथं काय काय दिलंय तुम्हीच बघा आता. आणि आंब दिले ते, रताळी दिले ती, आणि काय आंब, रताळी, नारळ, फणस, आणि त्या का तिकडे बाटलीत रस दिलाय, आंब्याचा रस.
रताळी भाजून खाण्यासाठी.
आंब्याचा रस ते कोणासाठी दिलाय खास माहिती आहे का? कोमल तू घरी जाऊन स्वयंपाक करायचाच नाही, कोमलने घरी जाऊन स्वयंपाक करायचाच नाही, डायरेक्ट तुम्हाला सांगतो जेवायचं, डायरेक्ट दादाला जेवायला, कारण की आम्ही आता जेवून आलेलो आहे, त्याच्यामुळं आमची काही गॅरंटी नाही, माझी तर गॅरंटी नाही जेवण्याची, त्याच्यामुळं दिलेलं आहे. तर
आता ही काढायचं कसं?
काढा येत असतं ते राहून द्या आजच्या उद्याचे दिवस, बघू निवांत त्याला. हा होय, आंब सगळं पिकल्यात काय कोमल?
रुचूक लागतोय त्याचा लय चिकट आहे.
काय रे ते
नाही काय रे, ते काय घालत.
काय रेत का?
पाड लागला.
अयो आंबा.
पाड लागला, लय गोड आहेत आंब बरं का, लय गोड आहेत, बेमाप गोड आहेत. ती घे की पोरे पिशवी,
काय नाही त्यात, त्याला ते काय पिशवी.
अहो त्याच्यात काहीच नाही, फक्त लिंब इथं थोडीशी.
ती कुठे आहे? तुला बाईने दिलेलं सामान कुठे आहे?
हाय हे गळ्यातलं.
हा हे गळ्यातलं एक दिलंय बाईने. अजून कुठे आहे? काय नाही काय नाही म्हणतीये ना, मला माहित नाही होय तेव्हा.
अयो
ए ते
हा
काय ध्यान देऊनच असता काय?
लिपस्टिक, लिपस्टिक आणि ती कुठे आहे छको?
राहून दे, असून दे, कुठं का असं आता जाऊन दे.
अजून दिलंय.
लिपस्टिक ती.
लिपस्टिक आणि गंध आणि बांगड्या दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, असून द्या, चला. आणि कसं वाटतंय नियोजन आमचं? आणि आम्हाला सर्वजण समजून घेते ती. आम्ही पण सर्वजणांना सर्वांसंग चांगलं असतोय, चांगलं राहतोय आणि चांगलं राहणारच.
मला दाखव की. तुझी दाखव.
आणि मित्रांनो, म्हणजे विषय म्हणजे सर्व भावकीपासनं किंवा सर्व इतर पाहुणरावळ्यापासनं सगळं सर्वांपासनं आपले सगळेजण माया दया करतात आणि सर्वांना आपण धरू नये, सर्व आपल्याला धरू नयेत, आपण ते आपल्याला धरू नयेत. एकमेकांना आपण धरून राहिले तर आपल्याला माणसं धरून राहतात, मला एवढंच कळतं. तर मित्रांनो, असून द्या, चला. ए कार्तिकी, इकडे चल.
अहो, काय झालं?
चल पिल्या, लवकर पिल्या चल. कसा कसा आलाय बघ हसत. चल लवकर चल इकडे. तिथे आई पैशी, आई पैशी ये, इकडून ये.
इकडून ये बाबू.
इकडून ये, इकडून ये, इकडून ये, चल लवकर, चल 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 चल, लवकर ये. ए पोरे, इकडून चको. ए एकाला हाक मारस तर तू गायब झाली का?
एकाला हाक मारूस तर एक गायब झाला. इथं होती जागेवरती, दुसरीकडे गेली.
काय आहे तुझ्या हातात दाखव. हा हो का, हिला ए लिपस्टिक अन हिन लागा त्याच्या आईला सगळं, हिला लिपस्टिकच पहिलं पाहिजे. तर मित्रांनो, असून द्या, चला. आणि कसं काय व्हिडिओ झाला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, bye
Bye bye.
bye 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 bye.